नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200 ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200 ची तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200 ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200 ची तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार 200 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारभाव काय आहे, मागणी पुरवठ्याचं समीकरण काय आहे आणि या सर्वांचा परिणाम 1 तारखेनंतर सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या सर्वांमुळे 1 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव जी 200ची तेजी घेऊन येणार आहे त्याच्यामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला होणारी सोयाबीनची आवक 1,40,000 ते 1,50,000 क्विंटलच्या दरम्यान आहे. आणि दुसरीकडे मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचं उत्पादन प्रचंड वाढणार आहे आणि याची आवक मार्च महिन्यापासून सुरू होणार आहे. म्हणजे एकीकडे देशामध्ये जरी सोयाबीनची विक्री कमी झाली तरी जागतिक सोयाबीनचं आवक या ठिकाणी भावावरती दबाव ठेवणार आहे. पण अनुकूल परिस्थितीचा विचार केला तर मित्रांनो, एकतर भाव हमी भावापेक्षा कमी आहे आणि खालच्या स्तराला आता इथून पुढे सोयाबीनचा भाव जाण्याची अजिबात शक्यता नाही. आणि दुसरीकडे काय आहे मित्रांनो की देशामध्ये सोयाबीनची विक्री जशी जशी कमी होईल तसा तसा आपोआप सोयाबीनच्या बाजारभावाला तेजीचा आधार मिळेल. हा, प्रचंड तेजी येणार नाही, पण टप्प्याटप्प्यात तेजी मात्र इथं 100% येणार आहे. आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला 200 रुपयांनी वाढताना दिसणार आहे. यामुळे 1 तारखेनंतर या 200च्या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव 4600 पार पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना इथं सल्ला आहे की सोयाबीनची विक्री 200ची तेजी दिसल्यानंतर 50% करावी आणि 50% सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी आर्थिक गरजेनुसार रोखून ठेवलं तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. पण एवढं मात्र खरं की भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही, त्यामुळे जी तेजी मिळेल त्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, आपला होईल 100% फायदा. मग भविष्यामध्ये आता देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.